मांडले आणि साहेबांना सारखं लोक भेटत असतात, फक्त कारखान्याचीच नाही पण सगळे बारामतीकर नेहमी साहेबांना भेटतात.
अम, माळेगावचे जे चेअरमन आहेत किशोर जगताप यांनी असं म्हटलं की राज्यात सर्वात जास्ती भाव माळेगाव कारखान्याने दिला तरी अ, अ, शरद पवार गटाकडून आंदोलन केले जाते, हे कितपत योग्य आहे असा त्यांनी सवाल केला.
नाही, शरद पवार गटाकडूनच आंदोलन झालंय असं मी म्हणणार नाही, कारण जे स्थानिक सभासद आहेत ते कुठल्याही पक्षाचे नव्हते. आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला किंवा पवारसाहेब नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीमागे असतात त्याच्यामुळं त्यांना ते वाटलं असेल, पण सगळ्या सभासदांनी एकत्र येऊन ते आंदोलन केलं. मग ते सगळ्या पक्षाचे होते किंवा इथं राजकारण त्यांनी खरं तर आणलं नाही पाहिजे. सगळ्या समाजाचे, धर्माचे, पक्षाचे तिथं सभासद जाऊन आंदोलन करत होते आणि त्यांचे जे प्रश्न होते किंवा आहेत ते गंभीर आहेत. एकतर कामगारांना पगार वेळेवर मिळत नाहीये, आपली नीरा नदी आहे ती एवढी दूषित करून ठेवली आहे. तिसरं तर साखरेला त्यांनी द-, उसाला आता दर दिलेला नाही आणि एकदा कधीतरी दर दिला म्हणून दरवर्षी सांग तेच तेच सांगत बसायचं की आम्ही दर दिलाय दर दिलाय असं नसतं ना. कधी ना कधीतरी पंधरा वर्षापूर्वी सगळ्यात जास्त दर छत्रपती कारखाना पण देत होता. आज काय अवस्था झाली आहे छत्रपती कारखान्याची हे आपण बघावं.
मेळावा या मेळाव्यामध्ये केलं, यामध्ये त्यांनी सांगितलं की मध्ये मला आनंद देखील झालाय आणि दुःख देखील झालंय. आनंद यासाठी की तरुण दुःख या गोष्टीचं, कारण इथले जे स्थानिक कारखानदार आहेत, इथला इथले लोक या ठिकाणी संचालक मंडळ असेल या ठिकाणी आलेले आहेत. पवार साहेबांनी यावर नाराजी व्यक्त केली.
नाही, काय काय पवार साहेबांनी या क्षेत्रामध्ये आजच नाही पूर्वीपासून ते वेगळे वेगळे मोठे क्रांतिकारी निर्णय घेत आलेत. मग आता थोडक्यात इथं जे काय कारखाने, आता माळेगाव कारखाना तुम्ही विषय काढला म्हणून पवार साहेब कारखान्याचे सभासद आहेत. मग कारखान्यावर जे कोजेन कोजेन प्रकल्प आहे ते पवार साहेबांनी आणलं. डिस्टिलरी तेव्हा पवार साहेबांनी तिथं आणली, प्राजला ती संधी दिली. पूर्वी मळी हे फेकलं जात होतं, नंतर आपण त्याच्यापासून स्पिरिट बनवायला लागलो, त्या स्पिरिटपासून आता आपण एथेनॉल बनवायला लागलोय आणि आता हळूहळू आपण जेट फ्यूल पण बनवतोय. जेट फ्यूल म्हणजे विमानाचं जे काही पेट्रोल लागतं विमानाला ते पण आपण आपल्या एथेनॉलपासून बनवतोय. तसंच आता एक नवीन क्रांती पवार साहेब आणतायत म्हणजे A I, artificial intelligence. A आयमुळं जो ऊस उत्पादक शेतकरी आहे एकरी त्याचं पन्नास टक्के तिथं उत्पादन वाढणार आहे आणि पन्नास टक्के कमी पाणी त्याला तिथं ऊसाच्या शेतीसाठी लागणार आहे. हे नवीन जे आता काय म्हणतो टेक्नॉलॉजी जी पवार साहेब आणतायत हे ते शेतकऱ्यांसाठी आणतायत, हे ते पूर्वीपासून आणत आलेत. त्यांचं एवढंच म्हणणं आहे, आमच्यासारखे जे युवक आहेत किंवा जे तरुण शेतकरी आहेत आम्हाला ह्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे, पण त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आज जे सत्ताधारी आहेत किंवा आज जे हे सगळे कारखाने चालवत आहेत आजूबाजूला, जर ते इथं आले, जर त्यांनी ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा घेतला तर आपल्या इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. हेच पवार साहेबांचं म्हणणं असावं.
खांडस ग्रामपंचायतीने ठराव केलाय आणि तो ठराव माळेगाव सहकारी साखर कारखान्याने केलाय. यामुळे त्यांनी असं म्हटलंय की कारखान्याचं जे रासायनिक पाणी आहे हे नीरा नदीत सोडण्यात येऊ नये. मात्र असं असताना देखील कारखान्याकडून कारखान्याचं जे रासायनिक पाणी अद्यापही नदीत सोडलं जातं. दादा, यामुळे शेतकऱ्यांचे जे काही एकरी उत्पादन आहे, एकरी उत्पादनात फार मोठी घट झाली आणि तिथल्या नागरिकांच्या आरोग्यावरती हानी हानिकारक परिणाम त्या ठिकाणी झाले.
मी कालच खांड काल म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी खांडजला गेलेलो. तिथं मी तिथे मध्ये मला तिथं दोन तीन सांत्वन भेटी द्यावे लागले. एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढले. आता हा इथं खांडज गावाचा आहे, हा पण तुम्हाला सांगेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गावांमध्ये वाढत चाललंय का? कारण जे पाणी आपले शेतकरी तिथं पितायत, जे पाणी आपण तिथं साठी वापरतोय ते दूषित झालंय, घाण झालंय. एका काळी जे त्यांना सत्तर ऐंशी टन, शंभर टन एकरी जो ऊस ते काढत होते, आज ते पाक वीस आणि पंचवीस टनावर आलेत शेतकरी. शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि कारखान्याचं जे सांडपाणी आहे हे केमिकल सांडपाणी असतं, ते आपण त्याच्यामध्ये ते आपण ऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो आणि इनऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो. हे इनऑर्गॅनिक वेस्ट आहे. ग्रामपंचायतीचं पण पाणी तिथं जातं, म्हणजे आपलं सगळं नाल म्हणजे टॉयलेटचं पाणी, ते तरी ऑर्गॅनिक असतं, पण हे केमिकलचं पाणी आहे आणि त्या घातामुळे तिथले सगळे मासे असतील, सगळे प्राणी असतील, सगळी झाडी, सगळंच ते तिथं जळून चाललंय, मरत चाललंय.
दादा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पक्ष म्हणून आपण लढणार आहात का? अद्यापपर्यंत कुठला निर्णय झालाय का? कारण कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे की अशी लढ कारखाना लढला पाहिजे. तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं?
नाही काय, कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली आहे. फक्त लोकसभेलाच नाही पण विधानसभेला पण कार्यकर्त्यांनी वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी जे काय झालं पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं नव्हतं आमच्या सोबत राहणं. आज आमच्याकडे काय एक संस्था नाही, सत्ता नाही, कुठं पैसे नाही, काय नाही, तरी पण हे सगळे कार्यकर्ते आले, आमच्या सोबत ते राहिले. त्याच्यामुळं आज ते आमचे काय म्हणतो आपण, आपलं ते कर्तव्य आहे की आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊस ऊसाच्या क्षेत्रामध्ये, कारखान्याच्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आज नाही, चाळीस पन्नास वर्षापासून जर पवार साहेब आपल्या पाठीमागे सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो, जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो तर मग काय हरकत आहे.
काल केशव जगतापांची जी काल प्रेस झाली त्यामध्ये त्यांनी.
तुमच्यावर देखील आरोप केले की तुम्ही शरयू कारखाना चालवता, कारखान्यानं देखील एवढा भाव कधी दिलेला नव्हता जेवढा माळेगावला.
काय नाही, काय शरयू कारखाना नेहमी तुम्ही पण तिथं माहिती घ्या, नाही माहिती घ्यायला सांगा. जो माझा तालुका आहे म्हणजे माझ्या कारखान्याचा तालुका, त्या तालुक्यामध्ये नेहमी आपण एक नंबर भाव दिलाय. तो खाजगी कारखाना आहे, हा कोऑपरेटिव्ह कारखाना आहे. त्यांचे पण भरपूर खाजगी कारखाने आहेत, त्यांचे म्हणजे केशव बापूंचे नाहीत, पण तुम्ही समजून घ्या. जर मी तिथं आज मी कर्जाने एक तिथं कारखाना काढलाय, कष्टाने मी तो कारखाना चालवतो, त्यांचे सात आठ दहा कारखाने आहेत. जर मी बोलायला लागलो केशव बापूंना ते अवघड जाईल. त्याच्यामुळं त्यांना विनंती करतो की अजून हा विषय वाढवण्यापेक्षा बापूंनी हा विषय तिथंच थांबवावा.
काल सुप्रिया सुळेंनी काही फोटो सोशल मीडियावरती टाकले, जय पवारांचं लग्न ठरलं असल्याचं त्या सगळ्यातून जाणवतंय. काय तुम्हाला काय वाटतं? काल शुभेच्छा दिल्या? शुभेच्छा दिल्या.
नाही, मी तर त्याला एका लग्नात आधी भेटलेलो, तिथं मी त्याला शुभेच्छा दिल्या. शेवटी तो माझा भाऊ आहे. आता काय, शेवटी लग्न साखरपुडा हे ते सगळं होत असतं आणि कौटुंबिक.